मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नाते आहेत आणि नाते आहे म्हणून आपल्याला जीवन खूप चांगले वाटत आहे. अशा या नात्याला आपण जपले पाहिजे, अशा या नात्याला आपण चांगले ठेवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पण बरेचदा कौटुंबिक नातेसंबंधामध्ये बघा, मित्रमंडळीच्या नातेसंबंधामध्ये बघा किंवा नातेवाईकांच्या नातेसंबंधामध्ये बघा, एकदा जरी भांडण झाले, वादविवाद झाला किंवा शब्दामध्ये तफावत आपल्याला दिसून आली किंवा मनाविरुद्ध एखादी शब्द निघाला, एखादी कृती किंवा प्रसंग असा घडून आला की जो समोरच्या व्यक्तीला, नातेसंबंधातील व्यक्तीला पटत नाही. मित्रांनो, अशावेळी आपण काय करतो तर अशावेळी आपण राग धरतो. आपण समोरच्या व्यक्तीला आपल्याविषयी चांगली कृती केली नाही म्हणून दूषण देतो किंवा त्याच्याविषयी चांगला विचार, चांगले भाव ठेवत नाही आणि ही संबंधामधली दरी ही कायम अशीच दुराव्याची वाढत जाते. ताणतणावाची आणि दुःखाचे संबंध आपण म्हणू, निराशेचे संबंध आपण म्हणू, तर असे हे निर्माण होतात. मित्रांनो, असे हे संबंध ठेवणे कोणासाठीही सोयीचे नाही. म्हणून संबंध हे आज आपण सुधारले पाहिजे, कारण सामूहिक जीवन आहे, एक दुसऱ्याशिवाय जीवन हे चालणार नाही आहे. म्हणून विचार केला पाहिजे की हे जे संबंध आहेत ते आज आपण सुधारले पाहिजे, कारण उद्याचा दिवस हा कोणाच्याही हातात नाही किंवा समोरचा सेकंदसुद्धा आपल्या हातात नाही आहे. एखाद्या समोरच्या व्यक्तीचा जीव केव्हा जाईल किंवा आपण समोरच्या सेकंदामध्ये राहू किंवा नाही, तर हे आपण सांगू शकत नाही, ते आपल्या हातामध्ये नाही. म्हणून प्रयत्न केला पाहिजे की माझ्या सभोवतालचे संबंध हे कसे चांगले राहील, कसे मी त्यांना नीट करू शकेल आणि प्रयत्न आजपासून करायला पाहिजे की मी माझे बिघडलेले संबंध आज रोजी ठीक कसे करू शकते, चांगले करू कसे करू शकते, यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, हे प्रॅक्टिकल करून बघा. जेव्हाही अशा पद्धतीने आपण प्रॅक्टिकल करू, स्वतःहून नातेसंबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करू, तर नक्कीच नातेसंबंधामध्ये गोडवा निर्माण होईल आणि यातून जीवनातील आनंद हा आपल्यालासुद्धा मिळेल आणि इतरांनासुद्धा मिळेल. हशी खुशीचे जीवन, आनंददायी जीवन हे निर्माण होईल.
म्हणून मित्रांनो, आजच संबंधांना सुधारा, ही आजच आणि आत्ताचीच वेळ आहे. मित्रांनो, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.